श्री स्वामी समर्थ. बजरंग बलीने पंचमुखी हनुमान अवतार कसा धारण केला, त्याचबरोबर पंचमुखी हनुमानाचे प्रत्येक मुखाचे महत्त्व काय आहे, अगदी याची आपण आज इथे सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. भगवान हनुमान हे बजरंग बली, अंजनी पुत्र, पवनपुत्र, रामभक्त आणि इतर अनेक नावांनी प्रसिद्ध आहेत. त्यांना कलियुगातील देवता मानलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार एखाद्या व्यक्तीला जीवनात अनेक संकटांनी घेरलं असेल आणि त्यातून मार्ग काढता येत नसेल तर बजरंग बलीचा अवतार असलेल्या पंचमुखी हनुमानाची पूजा रोज केली पाहिजे. पौराणिक माहितीनुसार पंचमुखी हनुमान हे बजरंग बलीचे सर्वात शक्तिशाली रूप मानलं जातं. रावणाच्या मायावी शक्ती संपवण्यासाठी रावणाशी युद्ध करताना हनुमानजींनी पंचमुखी हनुमानाचा अवतार घेतला होता. भगवान रामांशी झालेल्या युद्धादरम्यान रावणाला जाणवलं की युद्धात त्याचा पराभव होऊ शकतो. आपला पराभव टाळण्यासाठी त्याने मग मायावी शक्तीचा वापर सुरू केला. या युद्धात रावणाने आपला मायावी भाऊ अहिरावण याची मदत घेतली. अहिरावणाची आई भवानी यांना तंत्र मंत्र माहीत होते. याच कारणामुळे अहिरावण हा तंत्रविद्येतही पारंगत होता. युद्धादरम्यान त्यांनी अशी माया केली की भगवान रामांची सेना हळूहळू युद्धभूमीवर झोपू लागली. भगवान राम आणि लक्ष्मण देखील या मायावी चालीपासून वाचू शकले नाही आणि ते देखील झोपी गेले. भगवान राम आणि लक्ष्मण झोपी जाताच अहिरावणाने त्याचे अपहरण करून अधोलोकात नेले. काही काळानंतर मायेचा प्रभाव ओसरला. मग सेनादल जागे झाले आणि त्यांनी पाहिले की भगवान राम आणि लक्ष्मण तिथे नाहीत. विभीषणाला ही मायावी चाल समजली आणि त्यांनी हनुमानाला राम आणि लक्ष्मणाला वाचवण्यासाठी अधोलोकात जाण्यास सांगितले. भक्त हनुमान अधोलोकात पोहोचतात तेथे मकरध्वजाने हनुमानाला अडवण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान हनुमानजींनी मकरध्वजाशी युद्ध झाले आणि मकरध्वजाचा पराभव करून हनुमान आतमध्ये गेले. तेथे भगवान राम आणि लक्ष्मण यांना बंधक बनवले गेले होते. हनुमानजींनी पाहिले की पाच दिशांना पाच दिवे जळत आहेत. ही तांत्रिक विद्या त्या भवानीनेच केली होती. हे पाच दिवे एकत्र विझल्यावरच अहिरावण संपुष्टात येईल हे हनुमानजींना माहीत होते. त्यासाठी बजरंगबलीने पंचमुखी हनुमानाचे रूप धारण करून अहिरावणाचा वध केला. अशा पद्धतीने बजरंगबली हनुमानाने अशा पद्धतीने पंचमुखी हनुमानाचा अवतार धारण केला होता. पंचमुखी रूपात उत्तरेला वराहमुख, दक्षिणेला नरसिंहमुख, पश्चिमेला गरुडमुख आणि पूर्वेला हनुमानमुख आणि आकाशाकडे हयग्रीव मुख आहे. तर याचं महत्त्व देखील काय आहे अगदी थोडक्यात इथे आपण जाणून घेऊया.
सर्वात प्रथम श्री हनुमान पूर्वेकडे तोंड करतात, तो मेंदू आणि कर्तृत्वाला पुण्य देतो. त्यानंतर नरसिंहाचे तोंड दक्षिणेकडे आहे, तो विजय आणि निर्भीडपणा स्वीकारतो. त्यानंतर गरुडाचा सामना करणारे पश्चिम गडद मोह आणि विषारी पदार्थ काढून टाकते. नंतर उत्तर दिशेला वराहमुख वृष्टी भरारट आणि श्रीमंती देतं. हयग्रीव मुख आकाशाकडे आहे असं असलं तरी ते आपल्या लक्षात येण्यासाठी ते सामान्यतः हलवलं जातं आणि हनुमानाच्या चेहऱ्यावर ते दिसतं सुद्धा. हयग्रीव माहिती आणि उत्तम मुले सुद्धा देतो. तर हे होतं आजचं आपलं बजरंग बली पंचमुखी हनुमानाचा अवतार कसा धारण केला आणि त्यांच्या पंचमुखी हनुमानाचे प्रत्येक मुखाचे महत्त्व. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितींसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.